हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे.
बरोबर आहे.
आपण वस्तुस्थिती जर लक्षात घेतली ना तर हमी भाव ही यंत्रणा आपण फक्त म्हणतो की हमी भाव मिळाला पाहिजे, हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे. मुळात वस्तुस्थिती अशी आहे की हमी भाव जर द्यायचा असेल तर तुम्हाला हमी विक्रीची पण गॅरंटी असली पाहिजे. आपल्याकडे काय झालंय, हमी भाव नावाची गोष्ट आपल्याकडे अस्तित्वात काय येऊ शकत नाही, तर आपलं जे मार्केट आहे ते सगळं मार्केट आपण व्यापाऱ्याच्या हातात देऊन टाकलं. मग शेतकऱ्याकडे हमी भाव द्यायची तुमची योजनाची फक्त घोषणाच आहे, आम्ही एवढा हमी भाव देऊ. समजा असं गृहीत धरू की तुम्ही हमी भाव दिला आम्हाला 5,000 रुपये, आपण उदाहरण घेऊ सोयाबीन, पण ह्याच्या विक्रीची व्यवस्था सगळी तुम्ही मार्केटकडे दिली.
हं. उदाहरणार्थ. हां.
हमी भाव करायचा असेल तर खरेदी करणारी पण सरकारी यंत्रणा पाहिजे.
बरोबर.
मग ही यंत्रणा कोण आहे?
सरकारी.
आडती आहे. आडतीवर गेला तर व्यापारी आहे. मग त्याला कोणी सांगितलं हमी भावानेच घे? आणि शेतकऱ्याची जशी कंडिशन त्या त्या वेळेला असेल, गरज जशी असेल, 5,000 रुपये ठरले, परंतु त्या शेतकऱ्याला अर्जंट काम आहे, व्यापाऱ्याने अडवून म्हणलं की मला 4,500 रुपये दे, ते देऊन टाकणार बिचारा.
हं. हं.
हमी भाव द्यायचा असेल तर हमी खरेदीची यंत्रणा तुम्हाला आधी सरकार म्हणून उभी करावं लागेल. आपण काय केले, मार्केट सगळं व्यापाऱ्यांच्या हातात देऊन टाकले आणि आपण मागणी करतो आम्हाला हमी भाव द्या, कोणी द्या?
हं.
म्हणजे कृषी उत्पन्न विषयक जी पॉलिसी आहे आपली,
नाही, बरोबर.
हा,
त्यात आमूलाग्र बदल करावा लागेल आपल्याला.
आमूलाग्र म्हणजे ती पॉलिसीच आता नेमकी उलटी झाली. नाव काय आहे? कृषी उत्पन्न बाजार समिती. याचा अर्थ काय, आपला माल कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतला पाहिजे, तो माल दुसरीकडे विकला पाहिजे.
हं. आणि ते हां.
आता काय झालंय, कृषी उत्पन्न बाजार समितीने तिथे व्यापारी बसवून ठेवले सगळे. कृषी उत्पन्न बाजार समिती आमची फक्त आडत घेते, त्याच्या बदल्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती स्वतः आमचा माल घेते का?
नाही,
तर काहीच घेत नाही. माल कोण घेणार आहे? व्यापारी घेणार आहे.
व्यापारी.
मग त्याचा उपयोग काय झाला?
किमान सुविधा सुद्धा होणार.
किमान सुविधा म्हणजे तुम्ही जर एखाद्या कोणत्याही मार्केटला गेलात तर त्या शेतकऱ्याला बसायची सोय, पाण्याची सोय, तिथं जर त्याचा माल घेऊन गेला, काही काही वेळेला तर अवस्था अशी की पाऊस चालू आहे, शेतकरी माल घेऊन गेलाय, पाऊस पण भिजतोय, शेतकरी पण भिजतोय, व्यापारी येत नाही, माल तसाच.
हं.
मग ही हमी खरेदीच नाही तर हमी
हां.
नावाची.
भावाच्या काय गोष्टी
मग आता एक प्रश्न आहे याच्यामध्ये की शेतकऱ्याला उत्पादन खर्चाच्या आधारावर त्याचं जे काही मूल्य आहे, ऊस असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, कपाशी असेल की अजून कुठलं असेल, उत्पन्न आधारित खर्च आणि खर्च आधारित त्याचं मूल्य हे फक्त सैद्धांतिकच बाब राहिली, कागदावरच राहिली आहे.
कागदावरच
प्रत्यक्षात शेतकरी जो कालही नडलेला होता, आजही नडलेला आहे. म्हणजे आता आम्ही विदर्भाच्या बाबतीत बोलतो, थोडंसं मराठवाड्यामध्ये शेवटी सगळे प्रश्न सारखे जरी असले तरी आता हे नगदी पिकं घेणारे किती आहेत कास्तकार? शंभरात 4-5 4-5 10.
शंभरात 4-5, जास्तीत जास्त 10.
आता इकडं मांजरा घाट म्हणा किंवा गोदा घाट म्हणा, इकडं शुगर बेल्ट जरी असला तरी 3 एकरवाले, 2 एकरवाले शेतकरी जे आहेत, ज्यांच्याकडे हे घेऊ शकत नाहीत ते असे भरपूर आहेत आपल्या देशभरामध्ये आणि त्यांचा प्रश्न कॉमन आहे.
हो हो
तर एक प्रयोगशील शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटते की असे जे विखुरलेले आहेत, जे शेती व्यवस्थेतले वंचित म्हणूया आपण,
हो.
त्यांना संचिताच्या यादीत जर आणायचं किमान लेवलला तर काय ते करता येऊ शकतं?
तुम्हाला कृषी धोरणामध्ये आमूलाग्र बदल करावे लागतात.
का?
आता तुम्ही जसं सांगितलं की नाही, तुम उत्पन्न त्याचा नफा काढायचा असेल तर त्याचा खर्च किती झाला हे काढावं लागेल.
हा.
सगळं काढलं आपण. समजा मला 1 एकर मध्ये सोयाबीनसाठी 15,000 रुपये खर्च आला असं गृहीत धरू आपण, बरोबर.
हम्म. हम्म.
पण हे झालं खरं, जेव्हा मी विकायला जाणार आहे तेव्हा खरेदी करणारा पण तेवढ्याच हमीचा पाहिजे ना.
हं.
हम्म.
बरोबर.
खरेदी करणारा कोण आहे तर तो तुमच्या आमच्यासारखा व्यापारी.
व्यापारी.
त्याला किती रुपयाला परवडते तो सांगणार मला एवढ्याला परवडते, मी म्हणणार माझी गरज एवढ्या रुपयाची.
तरच मी घेणार.
मी तुम्हाला जर ह्याच्याकडे बघायचं असेल तर धोरण असं असलं पाहिजे की खरेदी करणारी यंत्रणा शासन मालकीची जर असेल तरच हमी भावाची गोष्ट शक्य होईल.
द्यावंच लागेल. हं.
हा, समजा मी सोयाबीन पिकवणार आहे, मला सरकारने सांगितले की तुझं सोयाबीन आम्ही 5,000 रुपये क्विंटलने घेऊ, मला परवडत असेल तर मी पिकवेन, नेऊन सरकारच्या दुकानात देईन, बाबा ओके 5,000 रुपये मला दे, विषय संपला, नंतर तुम्ही कितीला विका.
हां. आणि ते
असं होत नाही ना.
हं.
भाव सांगितला जातो अमुक अमुक, ठीक आहे, पण तुमच्याकडे पुन्हा विकताना कोणाला विकायचंय? मार्केटला नेऊन विकायचं, त्यावेळेला कुठं हमी खरेदी?
आणि ते सरकारी खरेदी असते ना सर, त्या काहीतरी ते मग नंबर लावावा लागते.
मग ह्या वर्षी अवस्था बघितली ना आपण,
हां, खूप आणि लोकं
आता सरकारी खरेदीची अवस्था, मग मी तेच सांगतो तुम्हाला की अडचणी कुठे कुठे आहेत.
हां, हां.
सरकारी खरेदीची तुम्ही सांगितली, घोषणा केली की आम्ही खरेदी करू, मागच्या वर्षीचं सोयाबीन अजून नंबर आला नाही लोकांना.
हो. हां. आणि गरिबांनी, गरीब शेतकऱ्यांनी काय करावं?
आता जर एक वर्ष सोयाबीन विकायचं नाही असं शेतकऱ्यांनी ठरवलं तर त्याला खायचं काय आणि पुढची शेती कशी कशी करायची?
खायचं काय? हां.
म्हणजे तुमच्याकडे कसलीच यंत्रणा नसताना तुम्ही घोषणा करून टाकली की आम्ही खरेदी करू. अरे करू पण कधी आणि कोणाची?
बस, बस. आणि 100% कास्तकारापैकी असे 10-20 पर्सेंट कास्तकार असते.
5 वर्षे.
हां. ते लोकं 3 वर्षांनी माल विकू शकतात, 2 वर्षांनी विकू शकतात. तो काही प्रश्न नाही. पण कसं आहे, गरीब लोकांनी कसं करावं?
अहो आता मोठा पण शेतकरी तुम्ही विचार केला ना, मोठा छोटा काहीच राहिला नाही शेतात.
हं, हं.
मोठी शेती ज्याची आहे त्याचे प्रश्न वेगळेच आहेत,
वेगळे आहेत
हां.
छोटी शेती ज्याची आहे त्याचे प्रश्न वेगळे.
प्रश्न सगळे.
आता मोठी शेती आपण बघूया, एखाद्याला 50 एकर शेती आहे, आज शेतात लेबर मिळत नाही, त्याचा पण जो शेतातला माल आहे तो विकला तरच तो पुढची शेती करणार आहे ना.
हं. बरोबर.
मोठा शेतकरी म्हणजे कोण आहे? शेवटी शेतकरीच आहे ना, त्याच्याकडे आलेला माल विकल्याशिवाय ते पुढे
शेतकरी आहे.
हं.
काय करणार आहे?
हा, तर मंडळी, आपण इथं शेत शिवारामध्ये बुधगाव मांजरा नदीच्या काठावरील, ज्याला मराठवाड्याचे पश्चिम महाराष्ट्र म्हटलं जातं, त्या ठिकाणी प्रयोगशील कास्तकार संग्राम कुसुम विठ्ठल मोरे या नावातच सर्व काही आहे. आणि आजच्या चर्चेचा सार असा काढूया आपण की शेती आणि शेतीशी संबंधित असलेले मूलभूत प्रश्न या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं असेल तर राज्य.